Hello, good morning. या वेळेत टायमिंग मॉर्निंगचे 7 वाजलेले आहेत. आजचा वार शनिवार आहे. माझी सगळी पारशी कामं आवरलेली आहेत, आंघोळी झालेली आहे आणि दिनेश आणि दिनेशचे पप्पा त्यांचा आवरत आहे. जोपर्यंत मी त्यांचा आवरत आहे तोपर्यंत मी इकडं करत आहे नाश्त्याची तयारी. आज नाश्त्यामध्ये इडली बनवायचं आहे, म्हणजे आपे बनवायचा विचार होता, पण पुढे जाऊन बघा तुम्ही काय प्रॉब्लेम झाला. आपे मेकरच खराब झालेला आहे. जे त्याचं पालिश असतं ना तेच निघून गेलेलं आहे. मग ते नंतर व्यवस्थित आपे होतच नव्हते त्यावरती. मग नंतर मी इडलीच बनवलेली होती. तर इकडे ताज्या नारळ घेतलेला आहे, म्हणजे ताज्या नारळाची चटणी, आपे, इडली जेही बनेल मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण जरूर करा. इकडे शेंगदाणे भाजत ठेवलेत, म्हणजे अगोदर मी चटणीची तयारी करत आहे. बाहेर बघू शकता आणखी थोडा थोडासा अंधार आहे. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलं की 7 वाजलेले आहेत, मला वाटतं आता 6:30, म्हणजे तितकं टायमिंग बघितलेलं नव्हतं, असंच अंदाजानं तुम्हाला सांगितलेलं होतं. तर इकडे थोडंसं लवकरच मी सुरुवात केलेली आहे, कारण दिनेश लवकरच कॉलेजला जातो, मग न खाता गेला तर मग करून काय त्याचं, म्हणून म्हणलं सगळे राहीपर्यंतच करायचं. तर शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि मिरच्या पण इकडे मी भाजत ठेवलेल्या आहेत. म्हणजे तुकडे करून भाजायचे, म्हणजे कमी वेळात झटपट हे व्यवस्थित भाजले जातात. तिकडे मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे यांच्यासाठी अगोदर चहा बनवून देते, यांचा आवरून देते. हे गेले गॅरेजला की मग मी लागते माझ्या कामामध्ये. म्हणजे आता नाश्ता वगैरे बनणार, दिने जाता जाता नेऊन देतो यांना, कारण आता घरी नाश्ता करत बसले तर त्यांना जायला लेट होतो. म्हणून म्हणलं चहा बनवून द्यायचा आणि मग नाश्ता जेही आता इडली आपे जेही बनणार आहे ते तिकडे टिफिनमध्ये पॅक करून देते. म्हणजे आजकालचं यांचं नाश्ता असो, जेवण असो, काही असो, तिकडंच होतो. लवकर घरी येतच नाहीत, कारण गॅरेजमध्ये कोणी नसतं आणि ते बंद करून यायलाही जमत नाही. घरी आले ना सारखं फोन येतात. तिकडं दूध गरम झालेलं आहे. नंतर मी चहा पावडर साखर टाकलेली आहे आणि खारी पण आणलेले आहेत, ते पण यांना खायला दिलेले. म्हणजे मॉर्निंगला मला तितकं खारी ब्रेड काही असं खायला आवडत नाही. मी थोड्या वेळानं म्हणजे 9-10 वाजता एक वेळा चहा बनवते, जर खायचं मन असलं तेव्हा खाते, पण सकाळी सकाळी मला हे अशा वस्तू खायला आवडत नाही. चहा मात्र पित असते मी. तिकडे चहा बनलेला आहे दुधाचा. तर या सगळेजण <laughs> मॉर्निंगचा चहा घ्यायला आणि सोबत खारी पण आहे. आणि इकडे मी संग संग चटणीची तयारी पण करून ठेवलेली आहे. म्हणजे आता पटकन हे सगळं मिक्सरला वाटण करून घेते, झटपट बनते ताज्या चटणी, जास्त वेळ लागणार नाही. आणि आपण डोसे जर बनवले तर त्यासोबत चटणी पण भाजी पण हे सगळं असतं. पण मी डोसे बनवून खूप दिवस झाला, आता विचार करते की डोसे बनवायचे, पण आज साधं सिंपल जसं इडली वगैरे हेच बनवणार आहे. कारण आता थोडंसं लवकर सुरुवात केली ना तर सगळं होतं वेळेत, नाहीतरी थोडासा लेट आपल्याला उठण्यासाठी झाला म्हणजे आपली दिवसाची सुरुवातच लेट लेट झाली ना, प्रत्येक कामाला लेट होतं. इकडं चहा घेतलेला आहे आम्ही, म्हणजे जे दिवसभराचं बोलणं चाललं असतं ना ते मॉर्निंगलाच होतं आमचं, कारण दिवसभर त्यांनाही घाई गडबड आणि मलाही तसंच असतं, कारण घरीच येत नाहीत. अगोदर जेवण करायच्या निमित्तानं तरी यायचे, आजकाल ते पण तिकडंच होत आहे. तर असं यांचं आवरून दिलेले, हे गेलेले आहेत गॅरेजला आणि तेल पण संपलेलं होतं कॅटलीसले. तर दिनेशला म्हणलं तेल काढ, म्हणजे मोठ्या कॅनमधलं तेल काढत आहे, थोडंफारच राहिले त्यामध्ये. म्हणजे आता तेलाचं म्हणजे तेल पण आणायचं आहे.
तर इकडं शेंगदाणे म्हणजे चटणी कशा पद्धतीने करत आहे, शेंगदाणे, खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यात घेतलं आणि शेंगदाणे थोडेसे जास्त प्रमाणातच भाजलेले, तर त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घेतले, कारण जास्त झाले तरी खूप ठीक होते ती चटणी. त्यामुळे आपल्याला मेजरमेंट सहितच टाकायचं आहे इकडं. म्हणजे अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, अर्धी वाटी खोबरं, मुठभर कोथिंबीर आणि 3-4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. थोडीशी साखर टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि एक आल्याचा तुकडा आणि 4-5 पाकळ्या लसूण टाकलेला आहे. आता हे वाटण करून घ्यायचं आहे, पण मिक्सरचं भांडं झालेलं आहे छोटं आणि हे मिश्रण झालेलं आहे जास्त, तर मी काय केलं, थोडंसं पाणी टाकून बेटर बनवलं, पण ते व्यवस्थित वाटत नव्हतं. मी थोडंसं म्हणजे दोन भागात केलेलं आहे. अगोदर इतकं वाटून घेते, नंतर मी जे काढून ठेवले ते पण वाटण करते. म्हणजे छान असं पेस्टच करायची आपल्याला, तेव्हाची चटणी छान आळून येते. थोडेसे मोठे मोठे तुकडे राहिले की मग ते आळून येत नाही, टेस्ट पण येत नाही याचा. थोडासा वेळ लागला काही हरकत नाही. तुम्ही म्हणत होता ताई ताई हे घेणं ते घेणं, ते घेण्यापेक्षा तुम्ही मिक्सरचं भांडं घ्या अगोदर, तर तुमचं बरोबर आहे. मला पण खूप परेशानी होत आहे, मिक्सरचं भांडं हे घ्यावंच लागणार आहे, कारण हे आपली जरूरत आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला मिक्सरची गरज पडते. तर हो, मिक्सरचे भांडे तरी मला घ्यायचेच आहेत. तर इकडं म्हणजे खूप छान सजेशन देता आणि माझ्या एका गोष्टीला तुम्ही लक्षपूर्वक ऐकता, मला खरंच खूप खूप छान वाटतं. आणि कमेंट करूनही सांगता की ताई ते घे, तुला याबद्दल म्हणजे याची तुला गरज जास्त आहे, हे घे. तर होत आहे नो thank you. हे बद्दल म्हणजे तुम्ही जे मला सजेशन देता ना, मला खरंच खूप छान वाटतं. तर इकडं दोन भागामध्ये मी चटणी छान वाटून घेतली, थोडं थोडंसं पाणी टाकून आणि आणखीन थोडंसं जितकं लागतं तितकं पाणी टाकून मी पातळ केलेलं आहे. म्हणजे एकदम थिकी चटणी खायला तितकं म्हणजे इडलीसोबत ना थोडीशी पातळ असली तरच ठीक वाटतं. पाणी टाकलेलं आहे, आता देते तडका. म्हणजे चटणीचं काम झालं की पटकन मी आपे बनवायला घेते आणि ते आपे बरोबर होत नव्हते, म्हणजे चिटकत होते. तर आता आपे मेकर पण मला घ्यायचा आहे. म्हणजे खूप काही वस्तू मला खरेदारी करायच्या आहेत. म्हणजे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, आपे मेकर घ्यायचं आहे, घरचं किराणा थोडंफार संपलेला आहे ते पण घ्यायचं आहे. तर इकडं घाई गडबडीत कसं झालं, तेल सांडलं थोडंसं, मी वाटीत काढून घेत होते. तर गडबड असली तरी थोडीशी अशी कामं होतात उलाढालीची. तर इकडे ठेवले तडका पॅन्यामध्ये, 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं, हिंगही संपलेलं आहे, खूप दिवस झालं ते पण आणायचं आहे मला. <laughs> हिंग आणायला लावणार आहे. यामध्ये हिंग असलं तर जरूर टाका, छान टेस्ट येतो. फक्त मी जिरं मोहरी टाकले आणि सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मिरच्या पण यामध्ये ॲड करायचा आहे. आणि कढीपत्ता असला तो पण टाकू शकता, पण कढीपत्त्याचं असं झालेलं ना आमच्या इथं की ते झाडावरती काय रोग पडलं काय माहिती, व्यवस्थित आहे की पान नाही, म्हणून आणावंसं वाटत नाही. तर हिरव्या मिरच्या म्हणजे हिरव्या नाही, लाल मिरच्या सुक्या टाकल्या, ते छान तडतडल्या की मग हे जे तडका आहे यामध्ये चटणीमध्ये ओतलेला आहे. बघू शकता एकदम छान चटणी म्हणून तयार झालेली, एकदम सोपी पद्धत आहे, पण खूप छान टेस्टी चटणी म्हणून तयार होते आणि सगळ्यात महत्त्वाचं कमी वेळात होते. तिकडे बघू शकता हे आपे मेकर थोडंसं असं झालं म्हणजे आणून खूप दिवस झालं आणि त्याची पाल जी आहे ना ती येऊन गेली. ती कशाबद्दल निघाली तेही सांगते तुम्हाला. मी अगोदर ना रव्याचे आपे बनवले आणि ते व्यवस्थित बेटर झालेलं नसावं, तर ते काय झालं चिटकून बसलं आणि चमच्यानं काढायच्या ह्याच्यामध्ये ना ते पूर्ण पालिसच निघून गेलेलं आहे. त्यामुळे आपे मेकर खूप लवकर खराब झालेला आहे. तर असो मी थोडंसं तेल लावलं आणि हे जे बेटर बनलेलं आहे व्यवस्थित फुललेलं आहे, खूप छान फुललेलं आहे. याचं तुम्ही काही बनवू शकता, आपे, इडली, डोसे परफेक्टच बनणार आहे.
तर या बेटरमध्ये मी फक्त खाण्याचा सोडा टाकून ठेवलेला होता आणि आता टाकलेले आहे चवीपुरतं मीठ आणि छान मी मिक्स करून घेतलं. आणि आपे मेकरमध्ये पूर्णपणे मी जी वाटी आहे त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि थोडं थोडंसं बेटर फिल्ड केलेलं आहे. आणि ही आपे मेकर आपल्याला कमी गॅसवरती चारू बाजूने फिरवत आपल्याला हे आपे जे आहेत ना सेकून घ्यायचे आहेत, कारण आपण एका साईडने ठेवलं आणि गॅसची आग कशी असते आतमध्ये चलते आणि ते काय होतं आतमधले 3 आपेच व्यवस्थित शेकले जातात आणि नंतर ते करपायला लागतात आणि साईडचे कच्चे राहतात, म्हणून ते चारी बाजूला फिरवत राहायचं आहे. तिकडे झाकून ठेवले कमी गॅसवरती आणि थोड्या वेळाने वेळाने मी आपे मेकर फिरवून घेतलेले, म्हणजे साईडचे व्यवस्थित सेकले जातील. तर आता पलटून घेऊया. तर मी बघितलं की ते व्यवस्थित पलटतच नव्हते, कारण चिटकलेले होते. मला वाटलं आणखीन थोडा वेळ ठेवायचं, पण त्याचा काहीच अर्थ झाला नाही. ते काय झालं ना, पूर्ण चिटकून बसलेले होते, कारण व्यवस्थित ते निघतच नव्हते. पूर्ण करपूनच गेले पण निघाले नाहीत, कारण त्या आपे मेकरला पालिसच राहिलेलं नाही, एकदम लोखंडासारखं झालेलं आहे, व्यवस्थित आलेच नव्हते. तर कसं कसं एक बॅच मी केला. मग नंतर मी इथलं इडली पात्रच घेतलं आणि याच्या सगळ्या प्लेटाला म्हणजे तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं या पात्रामध्ये पाणी घालून मी ठेवलेलं आहे. जोपर्यंत पाणी गरम होत आहे तोपर्यंत मी इकडे या सगळ्या प्लेटाला तेल लावून घेते आणि इडली बनवत ठेवते. म्हणजे दिनेश म्हणत आहे मग मी लेट झालेलं, म्हणजे मॉर्निंगला मी लवकरच सुरुवात केली, तरी पण घरची कामं छोटी छोटी होऊन जातात आणि त्यामध्ये ते आपे मेकरचे एक प्रॉब्लेम झालं, ते पण व्यवस्थित झालं नाही, नाहीतर आपेच खायचा विचार होता. तर इकडं इडली आता हे सगळ्या प्लेटाला तेल लावून घेतलं आणि बेटर फिल केलेलं आहे सगळ्यामध्ये थोडं थोडंसं आणि पटकन मी करायला ठेवते. म्हणजे आरामात 10 ते 12 मिनिट तर लागतात इकडे सगळी इडली बनण्यासाठी. म्हणजे 5 प्लेट आहेत एकाच वेळेला 20 इडली बनून तयार होतात. तर इकडे सगळ्या प्लेटाला तेल लावून मी बेटर फिल्ड केलेले आणि पटकन मी गरम करायला ठेवते आणि तोपर्यंत दिनेशला इकडे म्हणलं आपे आणि चटणी खा. म्हणजे छान झालेले, छान सॉफ्ट झालेत, कारण बेटर परफेक्ट आहे त्यामुळे छान झाले, पण चिटकत होते, त्यामुळे म्हणलं राहू दे म्हणलं. आता मला आपे खायची इच्छा खूप होती, पण काय करावं, काहीतरी आडपाय असतो ना, म्हणजे आता हे आपे मेकर घेतल्याशिवाय आपे काही बनणार नाही आहेत. तिकडं ह्या पाण्याला पण उकळी आलेली आहे जे पात्रामध्ये मी ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये आता हे सगळे प्लेटे मी ठेवलेले आहेत आणि आता झाकून हे ठेवून देते. 10 ते 12 मिनिट आपल्याला ठेवायचं आहे. आणि वरती ठेवलेले मी छोटं खलबत, म्हणजे ते वाफ वगैरे जाऊ नये, कारण त्याचं टोपण जे आहे ना ते लूज आहे. तर आता ह्या मेकरमध्ये जितकेही आपे आहेत ते सगळे मी काढून घेतले, म्हणजे गार झाल्यानंतर व्यवस्थित निघत होते, पण अगोदर अगोदर जेव्हा आपल्याला उलट पलट करायचं होतं त्यावेळी मात्र ते निघतच नव्हते. तर असं इकडं सगळं काढलेलं आहे आणि आपे मेकरमध्ये पाणी टाकून ठेवलेले दाखवत आहे तुम्हाला जवळून. छान असे सॉफ्ट झालेले, छान जाळीदार झालेले आहेत, जसं की तोंडात टाकताच विरघळणारे इतके छान झालेले आहेत. आणि आपे मला खूप आवडतात, इडलीपेक्षाही आपे मला आवडतात, दीपकला पण खूप आवडतात. तर दिनेशला इकडे चटणी आणि आपे खायला दिलेलं आहे. दिनेश म्हणते मम्मी लेट झाले, थोडंसं लवकर कर. तर हो, आता पटकन इडली मी बनवते. आणि काल शुक्रवारची पूजा मी वैभवलक्ष्मी मातेची पूजा मांडलेलं होतं, आणखी मी उतरवलेलं नाहीये, कारण अगोदर सगळ्यांची पोटपूजा झाली ना, मग या सगळ्या कामाला म्हणजे मी फ्री होते सगळे कामं करण्यासाठी. तुम्ही विचारत होता की ताई वैभवलक्ष्मीचं व्रत कशा पद्धतीने करायचं, उद्यापन कशा पद्धतीने करायचं ते थोडक्यात सांग. तर हो, एकदम सोपी पद्धत आहे. मी व्हिडिओमध्ये शेअर करतच जाईन तुम्हाला कशा पद्धतीने मी पूजन करत आहे, कशा पद्धतीने उद्यापन करत आहे आणि पुस्तकामध्ये पण पूर्ण माहिती दिलेली असते.
तर इकडे इडली बघू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट बनलेले आहेत. म्हणजे छान सॉफ्ट अशा जाळीदार इडली बनून तयार झालेली आहेत. तर आता अगोदर यांच्यासाठी मी पॅक करते. म्हणजे आपे काय यांना दिलेलं नाही. मी मॉर्निंगला यांना सांगितलेलं होतं की मी आपेच बनवणार, इडली बनवणार नाही आज. तर टिफिन खोलण्या अगोदरच त्यांना माहिती असेल की यामध्ये आपे असतील, पण टिफिन खोलल्यानंतर मात्र कळणार आहे की यामध्ये इडली आहे. कारण इडली प्रत्येक वेळी बनवते, आपे बनवून खूप दिवस झालेलं होतं. तिकडे इडली आणि चटणी दिलेली आहे. तर दिनेश जाता आता देऊन येईल. दूध पण घेऊन आलेलं आहे. तर आता दूध गरम करणं, देवपूजा हे पुढची कामं होत राहणार. परत बाबांसाठी भाकरी भाजी हे पण मला बनवायचंच आहे. म्हणजे तुम्ही इडली बनवा, आपे बनवा, जी नाश्त्याला बनवा, भाकर भाजी ही मला बनवायचीच असते. तिकडे सगळे इडली मी बनवून घेतले, झाकून ठेवलेलं आहे. आणि इकडे बघत आहे बाहेर गुलाबाची फुलं खूप सुंदर अशी उगवलेले आहेत. म्हणजे तोडायचं मनच नाही, पण एक दिवस ठेवलं सगळ्या कळ्या निघून जातात, त्याच्यामुळे मी तोडून घेतलेलं आहे. आणि देवांना स्नान घातलेलं आहे, देवपट्यात विराजमान केलं, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे. आणि इकडं फुलं पण मी वाहत आहे. म्हणजे आज गुलाबाची फुलं, दासळाची फुलं, छान अशी कलरफुल फुलं आहेत आणि खूप छान वाटतं ना अशी कलरफुल फुलं जेव्हा आपण पाहतो ना, खरंच खूप छान वाटतं. तर इकडे दीप प्रज्वलित करून घेतलेलं आहे, धूप वाळून घेतलेली आहे. आणि आता घंटी वाजून देवाचे दर्शन करून घेऊ, तुळशीपूजन उमरापूजन करून घेते. म्हणजे पूजेचं काम झालं की मग पुढच्या कामाला सुरुवात. म्हणजे आता मला डाळी धुईसाठी हरभरे वगैरे धुवायचे होते, तरी पण विचार करते की सणवार झाल्यानंतर करूया, पण होतच नव्हतं. कारण मला रविवारी जायचं होतं कार्यक्रमात. म्हणजे अर्चना पण आलेली आहे गावाकडून, बाबा आहेत, हे सगळेच आम्ही निघालेलो आहोत कार्यक्रमात जाण्यासाठी. तर जास्त काय मी व्हिडिओ बनवलेला नाही, छोटीशी क्लिप मी ॲड केलेली आहे. आम्ही जातो वेळेस थोडासा व्हिडिओ मी बनवलेला आहे. समोर काका आणि हे बसलेले आहेत आणि मागलचे जे सीट आहे तिकडे बाबा आणि गावातले काही जण आहेत. तर सगळेजण आम्ही आलेलो आहोत आणि इथे थांबलेलो आहोत, कारण गरमी खूप आहे ना, तर आम्ही ज्यूस पिण्यासाठी इथे थांबलेलो होतो. तर ज्यूस ऑर्डर केलेला आहे. म्हणजे <laughs> पायनॅपल ज्यूस हे माझं फेवरेट आहे, अर्चनाला पण खूप आवडतं. तिकडे आम्ही सगळ्यांनी अंबादास पण आलेला आहे. तर सगळ्यांनी आम्ही पायनॅपल ज्यूस घेतलेला आहे. तर या मग सगळेजण अशा गरमीमध्ये पायनॅपलचं गारगार ज्यूस प्यायला. तर ज्यूस पिऊन झालं, मग परत आम्ही कार्यक्रमात गेलो. कार्यक्रम झाला आणि आम्ही सगळेजण परत आलो. आणि अर्चना गावाकडे गेलेले, बाबा सगळेजण गावाकडे गेले आणि मी मात्र इथंच उतरलेली होते. दिनेश पप्पाही तिथून उदगीरला गेले, त्यांना तिकडं काहीतरी काम होतं त्यांचं. मग रात्री यायला थोडासा लेट झाला. आल्यानंतर कपडे वगैरे धुलेले नव्हते, कारण थोडंसं लवकरच मी सकाळी गेलेली होते. तर आल्यानंतर कपडे वगैरे धुले, स्वयंपाक केला. तर कालचा दिवस असा गेला. हा दुसरा दिवस आहे, आजचा वार सोमवार आहे. आज पण मी कार्यक्रमात जात आहे. म्हणजे ही पण व्हिडिओची छोटीशी क्लिप तुम्हाला येत आहे. म्हणजे सगळी रेग्युलर कामं माझी आवरली आणि इथंच कार्यक्रम होता, तर मी जाऊन आलेली आहे. म्हणजे ढवाळ जेवणाचा कार्यक्रम होता. तर इकडे फळ वगैरे घेऊन आले. म्हणजे ते म्हणत होते की जेवण करून जावा, पण बाबा जेवण करायला येणार होते. हे जे टायमिंग आहे 3 वाजले दुपारचे. तर बाबा मॉर्निंगला जेवण केलेले आहेत. मग त्यानंतर मी जाते वेळेस बाबा घरी नव्हते, त्यांना मी सांगितलेले नव्हतं. आणि ते जेवण करायला येतील तर त्यांना माहिती नाही लॉक घालून कुठे गेले असं वाटतं ना, त्यामुळे मी थोडंसं लवकरच आलेली आहे. 3-3:30 पर्यंत घरी आले. फक्त फळं घेऊन आलेले होते. ताई म्हणत होत्या की जेवण म्हणजे फोन करून अगोदरच त्यांनी मला सांगितलेलं होतं की जेवण वगैरे करून जायचं आहे, थोडंसं निवांत जावा. पण झालंच नाही मला, फक्त फळं घेऊन आलेले आहे. खूप सारी फळं होती, खूप छान असं कार्यक्रम केलेला होता. त्यानंतर फळं वगैरे खायला घेतलं मी. तोपर्यंत दिनेश पण आलेला आहे. त्यावेळेस माझा घेऊन आला, माझं फेवरेट आहे. तर मीही पिऊन घेतलं, दिनेश पिलेला आहे. मग म्हणजे गरमी सुरू झाली ना, अशीच गारगार वस्तू प्यावीशी वाटते, खावाशी वाटते. जसं आईस्क्रीम आहे, फ्रुटी आहे, माझी खूप फेवरेट आहे, ते मला खूप आवडतात. तर पिऊन घेतलं. तर या सगळ्या कामापासून फ्री झाले आणि आता हे जे टायमिंग आहे दुपारचे 4:30 तरी आता वाजले असतील. तर मी काय केलं, कपडे काढायला सुरुवात केली. जसं तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी म्हणलेलं होतं की खूप पसारा झालेले, कपड्यांचा बाजार खूप झालेले. एक शोधायला गेलं तर दुसरंच हातात येत आहे, असे कपडे झालेले आहेत आणि स्टँडमध्ये तरी बसतच नाहीत, इतके मी कोचून कोचून ठेवलेले आहेत. कारण जसं आम्ही गेलेलो होतो देवस्थानी, आल्यानंतर मी काहीच काडाकाडी केली नाही, कारण दररोज कुठेतरी कुठे जायचं, कार्यक्रम हे ते आता चालू झालेले आहेत. परत घरी कोणीतरी आलं, पाहुणे आले की मग ही कामं माझी राहून जात आहेत, होतच नाही. तर म्हणलं आता दररोज असंच म्हणणार आहे मी, आता दररोज उद्या उद्या म्हणेन तर तो उद्या कधीच येणार नाही. तर म्हणलं आता सुरुवात करायचीच, म्हणजे आता स्वयंपाक वगैरे हे तर आहेच, तर असू दे म्हणलं थोडंफार जितकं होईल तितकं तरी काढावी. तर अगोदर तर करायचं मन होतं, मी काय केलं, जेव्हा मला करायचं मन नसतं ना, मी काय करते सगळं काढून घरभर टाकते. मग त्यावेळेत आपल्याकडे काहीच ऑप्शन नसतं. तसं झालं, सगळं काढून टाकले स्टँडमधलं आणि जी पिशव्या आहेत, कवर आहे, ते सगळं मी खालच्या स्टँडमध्ये ठेवलेलं होतं. पण यावेळी मी या स्टँडमध्ये ठेवणार नाही, कारण कपडेच बसत नाही आहेत. मी म्हणलं एक मोठं कवर घेऊन त्या कवरमध्ये जे कवरच्या पिशव्या आहेत ते भरून ठेवायच्या, म्हणजे चेनचं आहे ते, आणि जे कपड्याच्या पिशव्या आहेत ते पण एका कवरमध्ये ठेवायच्या, जेव्हा आपल्याला गरज लागते ते घेता येतं व्यवस्थित. पण स्टँडमध्ये सगळं मी आता यावेळेस ठेवलेलं नाही, कारण खालचे कपडे जे आहेत ना दोन्ही, ते सगळे त्या कवरनंच भरत आहेत आणि कपडे बसत नाहीत तिथं. म्हणून म्हणलं सगळे कपडेच ठेवायचे. कपडे खूप सारे झालेले आहेत. मी जसं म्हणलं की तुम्हाला कपाट वगैरे घेणार आहे, पण नाही घेतला. आता दिनेश पप्पा नाही म्हणत आहेत, बघूया आता जेव्हा मोकळा घेईल तेव्हा घेऊया, तोपर्यंत जसं आहे तसं मी ॲडजस्ट करत आहे. तर बघू शकता इथे घर भरून कपडे झालेले आहेत, बेडरूम आहे, कपड्याचं रूम दिसत आहे. तर असं काही कशा पद्धतीने मी कपडे सगळे व्यवस्थित ठेवले नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. तर यासोबत या व्हिडिओमध्ये एंड करते. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.